जिल्ह्याच्या वैभवशाली परंपरेला साजेशा अशा अतिशय उत्कृष्ट अशा नियोजनाचा एक आगळा वेगळा नमुना या ठिकाणी वेणुताई चव्हाण कॉलेजच्या या मैदानावरती सातारा जिल्ह्यातल्या सर्व खेळाडूंना आणि क्रीडा शिक्षकांना अनुभवायला मिळाला.
मिसाळे सर.
या संस्थेचे विद्यमान सचिव आदरणीय देशपांडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर देशपांडे सर, मी सातारा जिल्ह्यातील सर्व क्रीडा शिक्षकांच्या वतीनं या संस्थेचं शासनाला जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी वैभवशाली सुंदर सुविधा असणारं मैदान उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल आपले शाब्दिक धन्यवाद मानण्यासाठी आपणाला या ठिकाणी विनंती करतोय की खऱ्या अर्थाने एक सुंदर नियोजन 30 वर्षामध्ये कधीही सातारा जिल्ह्यामध्ये मैदानातून बाहेर पडताना खेळाडूंना मेडल आणि ते अतिशय उत्तम दर्जाचं मेडल हे मैदानातून बाहेर पडताना अतिशय सुंदर आणि नेटकं नियोजन आपल्या संस्थेनं या ठिकाणी केलेलं आहे. सातारा जिल्ह्यातील सर्व खेळाडूंच्या वतीनं जिल्ह्याचा उपाध्यक्ष या नात्यानं मी आपल्या संस्थेचे आणि या सगळ्या नियोजनाचे प्रमुख आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक महेंद्र भोसले सर आणि त्यांची सर्व टीम कराड तालुक्यातील यांनी केलेलं जे श्रम आहे आणि केलेलं उत्तम नियोजन आहे नक्कीच अभिमानास्पद आहे. आणि नक्कीच यापुढे या संस्थेनं दिलेल्या या योगदानाबद्दल सातारा जिल्ह्यातील सर्व खेळाडू आणि क्रीडा शिक्षक आपले मनापासून शतशः ऋणी राहतील. खूप खूप धन्यवाद आपले आणि आपल्या संस्थेचे.
धन्यवाद सर.
हॅलो, 100 मीटर अडथळा.
राजगुरू, एकच मिनिट, देशपांडे साहेब आमची बाहेर देतात. या जरा तुम्ही या. आंतरराष्ट्रीय या लवकर.
सगळ्यात पहिला म्हणजे शिवाजी शिक्षण संस्था ट्रस्ट यांनी आमच्या एका शब्दाला अगदी नुसतं फोनवर, मी कराडमध्ये नव्हतो, एक फोन केला तरी मुला साहेबांनी, अरुण काकांनी ग्राउंड तुमचंच आहे असं आम्हाला सांगितलं. अगदी विश्वासाने आपल्या ताब्यात ग्राउंड दिला. त्याच्यावरती आमच्या सगळ्या क्रीडा शिक्षकांनी, सगळ्या स्टाफने मेहनत घेतली, कारण 8-10 दिवसापूर्वी म्हणजे तालुका स्पर्धा झाली, जर ग्राउंड बघितलं असतं तर तिथं अशा स्पर्धा होतील अशी सुद्धा शक्यता वाटत नव्हती. कारण नगरपालिकेचं सहकार्य झालं, इतर भोसले सरांचा तर पुढाकार होताच, मिसाळे सरांसारख्या यावर्षी तज्ज्ञ क्रीडा क्षेत्रातल्या व्यक्ती आमच्या संस्थेमध्ये जॉईन झाला. त्या सगळ्यांचा त्यांना म्हणजे स्पर्धाचं नियोजन ठरवलं तेव्हा त्या दोघांना बोलावून सांगितलं की तुमच्या दोघांच्या खांद्यावरती त्या स्पर्धा, कारण आम्हाला टेक्निकॅलिटी त्यातल्या आवश्यकता कधी काय लागतं माहिती नव्हतं. नियोजन तुम्ही करा, संस्था तुमच्या पाठीमागे आहे असा आम्ही विश्वास त्यांना दिला. त्याप्रमाणे नुसतं नियोजन नाही केलं, पण भरपूर नियोजनाबरोबर परिश्रम भरपूर केले. तुमच्यासारखे त्यांचे सगळे खांद्याला खांदा लावून काम करणारे मित्र सहकारी मिळाले. त्या स्पर्धांचं यश फक्त शिक्षण मंडळाचं नाही आहे, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यांचा, तुमच्यामध्ये जो एक क्रीडा शिक्षकांच्या मध्ये जो बंधुभाव आहे सगळ्यांचा, ह्या ह्याची स्पर्धा आहे, आपण काय करणार असं नाही. सातारा जिल्ह्याच्या क्रीडा क्षेत्रासाठी, क्रीडापटूंसाठी काही ना काही झिजायचं पाहिजे. म्हणजे पैशाच्या स्वरूपात मदत करणं खूप आहे, झिजण्याची तुमची सगळ्यांची जी प्रवृत्ती आहे त्याचं हे स्पर्धा यश आहे. शिक्षण मंडळानिमित्त मात्र आहे. आपण असेच बरोबर राहू. अजून काही आम्ही करण्यासारखं असेल क्रीडा क्षेत्रामध्ये तर जरूर करू. पुन्हा एकदा तुमच्या ज्या आपुलकीच्या शब्दांसाठी धन्यवाद.